नमस्कार. सर्वप्रथम आमच्या पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना, हितचिंतक, जाहिरातदार, सबस्क्रायबर व फॉलोअर्स बंधू भगिनींना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावली पाडव्यानिमित्त आज श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी माते हिरे जडित सुवर्ण अलंकारांनी सुशोभित करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावली बलिप्रतिपदा दिवाळी पाडव्या या पवित्र दिवशी दुपारी पोशाखावेळी पारंपरिक पद्धतीने श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक श्री पृथ्वीराज राऊत यांनी दिली. श्री विठ्ठलास आज परिधान करण्यात आलेले अलंकार: सोन्याचा मुकुट, कौस्तुभमणी, दंडपेट्या, हिऱ्यांची कंगन, मोत्यांची कंठी, मोत्यांचा तुरा, शिरपेच, मत्स्यजोड, तोडे, हिऱ्यांचा कंबरपट्टा, मोर मंडोळी, तुळशींची माळ, अष्टपैलू मण्यांची कंठी, बाजीराव कंठी, नवरत्नांचा हार तसेच सोन्याचे पितांबर. श्री रुक्मिणी मातेस आज परिधान करण्यात आलेले अलंकार: मुकुट, मोठी नथ, कर्णफुले जोड, मत्स्यजोड, हातसर, शिंदेहार, नवरत्नांचा हार, चिंचपेटी, पाचूची गरसोळी, खड्यांच्या पाटल्या, सूर्यचंद्र, मद्रासी कंठा, दशावतारी हार, बिंदी, बाजीराव गरसोळी, मासपट्टा, तारामंडल, तोडे, रुळ, सोन्याचा करंडा, साखळी, बाजूबंद जोड, खड्यांची वेणी, सोन्याची साडी तसेच छत्रछामर. श्री राधिका मातेस परिधान करण्यात आलेले अलंकार: नक्षी टोप, हायकोळ, लक्ष्मीहार, जपेची माळ. श्री सत्यभामा मातेस परिधान करण्यात आलेले अलंकार: सिद्धेश्वर टोप, जपेची माळ, पुतळ्यांची माळ, चिंचपेटी व पदक. या पवित्र दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस मंदिरातील खास ठेवणीतील अनमोल सुवर्ण व हिरेजडीत दागिने परिधान करण्यात आले आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे हे दिवाळीचे सुवर्णरूप पाहण्यासाठी देशभरातून हजारो भाविकांनी गर्दी केली असून दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांमधून देवाचे सुवर्णरूप पाहून समाधान लाभले असे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.